नहीं आ रहे ना तू.
चालू में रखना, जो ऊपर गया अंदर ढंग से पहले।
क्या?
तूने देखा क्या? वो ग्रिल उड़ी मार दिया उसने.
अरे आमच्यासारखेच होते होणारे, पण तो सापडला तर ह्या लोकांनी फार
घरी गेला असता तो. आम्हाला दुसरी मागणी मिळाली असती.
काय आता सालं महागाई. त्यांना कमिशनरला सांगितलं, म्हटलं
कारण सांगून सुद्धा तुमच्या ज्या मागण्या आहेत त्यानंतर आचार पुढे निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर मंजूर करू असं सुद्धा तुम्हाला सांगितलं जाऊ शकतं. तर त्या संदर्भात तुमची भूमिका, त्यावेळी तुमची भूमिका काय असणार?
नाही, आचारसंहिता लागली की नवीन घोषणा देता येत नाही.
हा, म्हणून
नवीन कुठली एखादं कामाचे आम्ही हे करणार ते करणार आणि असं आश्वासित करता येत नाही. आमचा कायदा जो आहे हा दोन हजार सहाला पास झालेला आहे, त्याची अंमलबजावणी मागतो. याला काही नवीन काहीतरी आचारसंहितेची अडचण नाही.
आचारसंहितेची अडचण नाही.
कांद्याचा प्रश्न आहे, कांद्याला सुद्धा से सेंट्रल गव्हर्नमेंटने काही देशामध्ये कांदा मोकळा करून टाकला, मग बाकीच्या ठिकाणी का देत नाही? इथल्या शेतकऱ्याचा कांदा का खोळंबा करतात? त्याला जो भाव दे दे मागतोय, मागच्या मोर्चामध्ये त्यांनी साडेतीनशे रुपये सबसिडी दिली, आता त्यांनी हे दिलं पाहिजे. त्याच्या जर मध्येच का आचारसंहिता त्यांनी डिक्लेअर केली आणि त्यांनी सांगितलं आता आचारसंहितेच्या शिस्तीमध्ये आंदोलन बसत नाही, तुम्ही घरी जा. आम्ही घरी जाणार नाही, आम्हाला काही इलेक्शन लढवायचं नाही, आम्हाला जनतेचा प्रश्न सोडवायचा आहे. त्यांना आम्ही सांगू आम्ही घरी जाणार नाही, फार झालं तर तुम्ही सेंट्रल जेलमध्ये व्यवस्था करा आमची, पण इथून हटणार नाही आम्ही.
जेल भरो आंदोलनाची सुद्धा तयारी
जेल जेल भरो आंदोलन नाही, त्यांनी जर उचललं तर त्यांना सांगू जेल भरो जेलमध्ये घेऊन चला आम्हाला. आमचे पर्याय आहेत, दोन तीन दिवसानंतर तेच आहेत तीन पर्याय. एक पहिला जेल भरो आंदोलन करू, दुसरा उपोषण करू किंवा तिसरा मुंबईच्या दिशेने निघू. हे तीनपैकी एक कुठला तरी पर्याय आम्ही चार तारखेला तीन तारखेला इथं अंमलात आणू. आमचा आम्हाला तर प्रश्न सोडवायचा आहे. त्यांनी रोज बोलवलं तरी जाऊ, पण आमचे प्रश्न ज्या पद्धतीची लोकांची अपेक्षा आहे त्या पद्धतीने सुटले पाहिजेत.
आणि गावित साहेब, याच्या अडचण अशी आहे, पुढच्या आठवड्यात कधी?
सरकार पॉझिटिव्हली निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणीची आम्हाला खात्री देत नाही तोपर्यंत आम्ही इथून काही हलणार नाही. हे लोकही कोणी विश्वास ठेवणार नाही त्याच्यावरती.
पण गावित साहेब, तुमचं आंदोलन चालू असतं, आम्ही पत्रकार असो, पोलीस सगळी यंत्रणा असते, हे तीन ते चार वेळा झालं. दरवेळेस तुम्हाला जसं जरांगे पाटलांच्या संदर्भात झालं तसं तुमच्या संदर्भात होतं. दररोज आश्वासन मिळतं, करू सांगितलं जातो, अध्यादेश काढू सांगितलं जातं, परत सहा महिन्यांनी तुम्ही चार महिन्यांनी तुम्ही आंदोलनाला रस्त्यावर उतरता, परंतु तुमच्या मागण्या काही मागण्या होत नाही. तर हे आता शेवटचं आंदोलन असेल, मागण्या झाल्याशिवाय रस्त्यावरून हटायचंच नाही का पुन्हा एकदा तुमच्या ज्या मागण्या त्यांना जे आहे ते असेच वाया जाणार नाही?
आम्ही इथं जे आलोय, खरं म्हणजे इथं जे बसलेलो आहोत आम्ही, याचा तीन चार लोकांना फटका बसतोय. एक इथल्या नागरिकाला पण त्याचे दैनंदिन व्यवहारामध्ये आमचा अडथळा आहे, हे आम्हाला पण कळतंय. विद्यार्थ्यांची परीक्षा चालू आहे, दोन तीन हायस्कूल इथं आहेत, सेंटर आहेत इथं, त्या विद्यार्थ्यांना पण त्रास होतो ह्याची पण कल्पना आमची आम्हाला आहे. इथं कलेक्टर ऑफिस, त्याच्याबरोबर बाजूला कोर्ट आहे, त्यांना पण त्रास होतोय. हे सगळी वस्तुस्थिती आम्हाला पण कळते. परंतु ह्या लोकांचा प्रश्न जो आहे तो दोन हजार अठरापासून आम्ही सतत सर सरकारपुढे मांडतोय. तुम्ही म्हणाले त्याप्रमाणे आश्वासन देतात आणि नंतर आश्वासन दिल्यानंतर आम्हा आम्ही त्यांच्या भरोश्यावर राहतोय. आणि सरकारला वाटतंय आता लोक जर शांत झाले, त्याचं काही काम केलं नाही तरी चालेल, हे काही बोलणार नाही. आणि म्हणून वाट पाहिल्यानंतर सुद्धा आता मागच्या मार्चमध्ये दोन हजार तेवीसला जो मोर्चा निघाला, आश्वासन दिलं, सगळे काही कलेक्टरला जिल्हाभर फिरवलं, आम्हाला वाटलं आता ॲक्शन सुरू झाली, परंतु एक दिवस फिरवल्यानंतर जैसे ते झालं. आणि म्हणून आता मुख्यमंत्री महोदय म्हणायचे की तुम्ही आदेश आम्ही तुम्हाला देतोय आणि तुम्ही त्याचा कार्यकर्त्यांना सांगा आणि ते आंदोलन बंद करा आणि तुम्हाला आम्ही इथं बोलवतो चर्चेला, बोलवल्यानंतर जी चर्चा होईल तुमचे मा सगळ्या मागण्या मान्य करू. तर त्याच्यावरती जो पाठीमागचा आमचा अनुभव आहे हा अनुभव लक्षात घेता आम्ही त्यांना सांगितलं, एक दिवस लोक थांबायला तयार आहेत, तुम्ही याच्यावरती ठोस निर्णय घ्या, अंमलबजावणीची गॅरंटी द्या आणि त्याच्यानंतरच आम्ही लोकांना सांगू. त्याच्या पेक्षा दुसरं काही आम्ही करणार नाही, लोक थांबतील.
मग आपल्या नाही तिकडलं ना. आता एवढ्या रात्री बैठक झाली, रात्रीचे अकरा वाजले, काय बैठकीत झालं?
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी कलेक्टर साहेबांनी आणि कमिशनर साहेबांनी कलेक्टर ऑफिसमध्ये पुन्हा बोलवलं, चर्चा केली आणि त्याच्यापैकी बऱ्याच मागण्यांवरती इथं सांगोपांग चर्चा झाली. परंतु ही चर्चा कलेक्टर पातळीवरती जरी केली असली तरी त्याची मान्यता आणि त्या कामाला मूर्त स्वरूप देण्याचं गव्हर्नमेंटचंच काम आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही अशा अहवाल तयार करा आणि ह्या मागण्या जिनियन आहेत, लोकांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आहेत आणि ह्या मागण्या तुम्ही गव्हर्नमेंटकडे पाठवा आणि त्याच्यावरती गव्हर्नमेंटने सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे, आमच्या मोर्चेकऱ्यांना चर्चेला बोलवलं पाहिजे, त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. आणि म्हणून आम्ही चर्चा करत असतानाच मुख्यमंत्री साहेबांचा फोन लागला आणि त्यांनी सांगितलं की मी आश्वासन देतो तुम्हाला की ह्या सगळ्या मागण्या मी शक्यतो सगळ्याच्या सगळ्या पा पूर्ण करेल, परंतु गरीब बिचारी माणसं आहेत त्या लोकांना आता हे आंदोलन बंद करायला सांगा. तेव्हा आम्ही त्यांना म्हणजे मीच बोललो त्यांच्याशी आणि त्यांना सांगितलं, म्हटलं मागच्या वेळेस तुम्ही विधानसभेमध्ये लेखी आश्वासन दिलं आणि विधानसभेमध्ये घोषणा केली, ती पाळली गेली नाही, म्हणून म्हटलं आम्ही आता इथं आलो आहे. आता तर म्हटलं तुम्ही मुंबईला तोंडी सांगता मला आणि जी काही अंमलबजावणी आहे ती मागे झाली नाही, आता कशी होईल, लोक आमच्यावर कसा विश्वास ठेवतील म्हटलं. त्याच्याऐवजी तुम्ही आम्हाला ता वेळ द्या ता आणि त्या वेळेप्रमाणे तुम्ही तुमच्या मुंबईला विधानभवनमध्ये बोलवा, नाही तर थांब ना बाजूला,
रिपोर्टर
तर आम्हाला तुम्ही वेळ द्या आणि आम्ही ते तिथे येतोय, खर्च झाला तरी चालेल, आम्ही तुमच्या समोर येतोय, काही अधिकारी बोलवा अधिकृत आणि त्यांच्यासमोर ही चर्चा होईल, त्याचा आदेश काढा आणि त्याच्यानंतर आम्ही तुम्हालाही माहीत आहे म्हटलं आम्ही लोकांना सांगितलं तर ते कोणी झटक्यात तिथून निघून जातील, तर तुम्ही म्हटलं नंतर आदेश द्या म्हटलं, तर ते सांगितलं उद्याला संध्याकाळी बोलवलं आहे.
मग.